Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Agri-Study. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. खरं तर सकाळचे वाजलेले 9:30 आणि मित्रांनो आपण आज खरबूजचे जे बेड पाडलेले आहे त्यामध्ये आपण आज पेपर वगैरे टाकून उद्या लागवड करणार आहे खरबूजची मित्रांनो. तर मित्रांनो आपण यापूर्वी जी शेती करत होतो ती शेती जरा आधुनिक तंत्रज्ञानाच्या अभावामुळे किंवा आपण बैलाच्या साहाय्याने नांगरट म्हणावं आणि वखरणी हे ह्या ज्या गोष्टी करत होतो तर त्या मातीसाठी तितक्याच सुपीकता टिकवण्यासाठी आवश्यक किंवा चांगल्या गोष्टी होत्या. तसेच आता आपण जे ट्रॅक्टरने नांगरट वगैरे करतो ह्या पण काही दृष्ट्या चांगल्या आहेत आणि काही दृष्ट्या वाईट पण आहे. तर मित्रांनो सर्वात जास्त फायदा कोणता होतो, तर फायदा सर्वात जास्त बघितला तर आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा आपण सध्या जास्त वापर करत आहे, त्यामुळे त्याचाच सर्वात जास्त फायदा होतो असं आपण म्हणू शकतो. तर मित्रांनो दरवर्षीप्रमाणे आपण या कुंडीमध्ये जेव्हा वडील शेती करायचे तेव्हा मित्रांनो ही कुंडी जर तयार करायची झाली म्हणजे हा वावर जर तयार करायचा झाला तर याच्यामध्ये नांगरट हे ह्या सीझनला ह्या टायमाला चालतच नव्हतं. तर मित्रांनो आता पाऊस उघडून जवळपास 7 ते 8 दिवस झाले असतील आणि त्या दरम्यानच वावर तयार झाला आहे. तर आता जस्ट याच्यामध्ये नांगर टाकला असता वडिलांनी, जर आपण बैलाने शेती केली असती तर जस्ट नांगर टाकून मग वखरणी आणि मग इथून ते 8 दिवस गेले असते तयार करण्यासाठी. तर आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदा एवढाच होतो की लवकरात लवकर शेती तयार होते, मशागत लवकर होते आणि आपल्या पुढच्या क्रॉपचं नियोजन व्यवस्थित केलं जातं आपल्याकडून. तर बघून घ्या, खरं तर हा ट्रॅक्टर मामान त्यांचा आहे, त्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण ही जागा बेड प्रिपरेशन करतोय. तर मित्रांनो आपला थोडासा काम वाचावं त्यासाठी आपला हा जुगाड आहे. मित्रांनो आपल्याला पेपर दाबण्यासाठी तास हात नांगराच्या साहाय्याने पाडावा लागतो, तर त्यासाठी आपण दोन फणाचे मधले जे दोन दाते ते वरती करून घेतले आणि बेडमध्ये अशा प्रकारे ट्रॅक्टर चालवला आहे बघा, जेणेकरून आपल्याला म्हणजे हात नांगराने तास ओढण्याची गरज नाही पडणार. अशा प्रकारचा जुगाड आपण पण करू शकता आणि आपल्या कामाचा ताण वाचवू शकता. तर बघून घ्या मित्रांनो, तसं आपल्याला थोडा त्रास झालेला आहे, मग आपल्याला 75% जे आपले कष्ट होते ते कमी झालेले आहे. तर आता फक्त आपल्याला ही जी कडा आहे या साईडची तिथं ट्रॅक्टरने अशा प्रकारे तुडवलं जात आहे. तर मित्रांनो आमच्याकडून अगोदर ही चूक झाली की आम्ही हे करायचं म्हणजे आपल्या फणाच्या साहाय्याने हे तास मारायचा हा जो प्लॅन आहे हा आमचा नंतर झाला. तर त्याच्या अगोदरच आपण मित्रांनो रोटर मारली होती. तर रोटर मारायच्या अगोदर आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण इथं रोटर मारली पाहिजे, कारण त्याच्यानंतर असं ट्रॅक्टरने इकडची कडाची जागा ही तुडून जाते, जवळपास 7 ते 8 फूट जागा तुडवली जाते. त्यामुळं आपण आपले बेड परत आपल्याला नवसरायला लागतं एक तर तोंडाला. तर मित्रांनो आपण नळ्या पण आधीच पसरवून ठेवल्या, नळ्या आपल्याला नंतर पसरवायच्या, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या. सो थोडा त्रास होतो मित्रांनो, पण आपलं बरंच काम आता उरकून जाणार. मित्रांनो आज आपल्याला दुपार झाली असती कदाचित आपल्याला फक्त हे तास मारण्यासाठी नांगराच्या साहाय्याने, आणि खूप त्रास पण झाला असता, जड काम आहे ते. तर अशा प्रकारे आपण काम थोडं इझी करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो आपण इकडं खरबूज लावतोय आणि खरबूजला आंबटोली जागा ही अजिबातच चालत नाही, पण आपला नाईलाज झालेला आहे. आपला जो मधी नंतरचा अवकाळी पाऊस झाला आहे तर त्या पावसामध्ये मित्रांनो ही जागा ओली राहिली आणि आपल्याला तयार करता आली नाही आणि त्याचा परिणाम हे असं झालं आहे मित्रांनो. आणि आपलं रोप हे 30 तारखेला आलेलं आहे आणि आणून जवळपास आठवडा झाला आहे आता मित्रांनो. तर रोप हे लवकर टच झालं तर खरं आहे, नाही तर मग रोपाची वय म्हणजे 40 दिवस तर ते आपल्या ट्रेमध्येच झालेले आहे त्याला, त्यामुळं थोडासा आपल्याला त्याचा फटका बसणार आहे, पण बघू आपण रिकवर करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो इकडं अशी तयार झाली होती, आपण याच्यावरती बेड पाडून सरून वगैरे परत याच्यावरती रोटर मारले. तर बघू आता थोडीशी उंच झालेली आहे बेड अर्धा फुटाच्या आसपास, तर तेवढ्याच बेडवरती आपण मल्चिंग करणार आहे. बघू पुढं काय त्रास होतो आपल्याला.
वरचा पेपर.
तर मित्रांनो 20 बेडपैकी 8 बेड टाकले पेपर आपण लगेच आणि बसलोय.
आम्हाला नको दाखवू. मी मिस्त्री लावतो ना.
मग ही मिस्त्री लावून राहिले मित्रांनो आता. ही पोच पा मिस्त्री लावायची आणि म्हणा मी मिस्त्री लावून राहिलोय ना, लाव पण मग पेपर टाक.
A few moments later.
मित्रांनो बघून घ्या आता एवढे पेपर झालेले टाकून, आता फक्त इकडं आपले 7 बेड राहिलेले तिथं ते पण टाकायचे आपल्याला. पण आता आपण ब्रेक घेतलेला आहे मित्रांनो, 2 वाजलेले आणि खूपच उन्हामध्ये ढेकळं तापल्यामुळं आणि आपण शूज घातलेले नव्हते म्हणून खूपच ढेकळांचा त्रास झाला मित्रांनो.